2025 मध्ये पहिलं सूर्यग्रहण सोबतच शनीगोचर आणि अमावस्या हे तिन्ही एकाच दिवशी येणार आहेत आणि असा हा दुर्मिळ संयोग 29 मार्च रोजी तयार होतोय. हा दिवस केवळ खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातूनच महत्त्वाचा नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसारही मोठा प्रभाव टाकणारा मानला जातोय. चला तर मग या दुर्मिळ संयोगाबाबत जाणून घेऊया. सोबतच या दिवशी करायचे प्रभावी उपाय आणि या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत, शिवाय आणखीही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वर्षातील पहिलं सूर्यग्रहण शनिवार दिनांक 29 मार्च रोजी होणार आहे. या दिवशी शनी अमावस्या देखील आहे. अशा परिस्थितीत या दिवशी ग्रहांची उलटापालट होईल. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेव कुंभ राशीतून गुरुच्या मीन राशीत प्रवेश करेल. शिवाय शनीचा हा बदल अनेक राशींसाठी आनंददायी बातम्या घेऊन येईल. खरं तर शनीच्या राशीतील बदलामुळे शनीच्या साडेसाती आणि शनीच्या ढेयाची स्थिती बदलू शकेल. शनीच्या मीन राशीत प्रवेशामुळे मकर राशीवरील शनीची साडेसाती संपेल. याशिवाय मेष ही अशी राशी आहे ज्यासाठी शनीची साडेसाती सुरू होईल. शनीचा बदल हा देखील विशेष आहे, कारण या दिवशी सूर्यग्रहण आणि शनी अमावस्या देखील आहे. या दिवशी शनिग्रहाशी संबंधित उपायांचे पालन केल्यानं शनीच्या दुष्परिणामांपासूनही मुक्तता मिळू शकते असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार कोणते उपाय आपण या दिवशी करू शकतो आणि सूर्यग्रहण, अमावस्या शिवाय शनी गोचराचे कोणते प्रभाव आपल्यावर पडू शकतात हे आधी बघूया. जसं आधी सांगितलं की 2025 मधलं हे पहिलं सूर्यग्रहण असेल. असं ग्रहण आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकते. म्हणून राजकारण, अर्थव्यवस्था आणि हवामानावरही याचा प्रभाव पडू शकतो. काही राशींसाठी मोठे संधीचे दरवाजे सुद्धा उघडू शकतात, तर काहींसाठी आव्हानाचा सामना करण्याची वेळ येऊ शकते. शिवाय शनी गोचर हे कर्म आणि न्यायाचा प्रभाव टाकणारं ठरू शकतं. शनी हा कर्म, न्याय आणि परिश्रमाचे फळ देणारा ग्रह आहे. म्हणून या दिवशी शनीचं महत्त्वपूर्ण संक्रमण होणार आहे. त्यामुळेच काही राशींसाठी हा काळ कठोर परिश्रमाचा असू शकतो. न्याय आणि सत्याच्या मार्गाने चालणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यताही मिळू शकते. शिवाय संयम आणि धैर्य ठेवल्यास उत्तम फलप्राप्ती होण्याची शक्यता दर्शविली जाते. आता या दिवशी आहे अमावस्या. हा दिवस ऊर्जा आणि आध्यात्मिक शक्तीचा दिवस मानला जातो. अमावस्या हा अत्यंत प्रभावी दिवस असतो. त्यामुळे या दिवशी ध्यान, जप आणि दानाचं विशेष महत्त्व आहे. नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी या दिवशी विशिष्ट उपाय करणं आवश्यक मानलं गेलं.
ते उपाय सुद्धा आपण बघणारच आहोत. शनीच्या प्रभावामुळे काही राशींना मात्र विशेष सावधगिरी बाळगावी लागेल असाही सल्ला ज्योतिष तज्ज्ञ देत आहे. आता या दिवशी कोणते उपाय करावेत ते बघूयात. या दिवशी आपण सकाळी उठून सूर्याला अर्घ्य देऊ शकता. शनीसाठी तेल दान करू शकता. पितृदोष असल्यास तर्पण आणि श्राद्ध कर्म सुद्धा केले जाऊ शकतात. ग्रहणाच्या वेळी मंत्रजप आणि साधना सुद्धा केली जाऊ शकते. तर 2025 मधील हा योग अत्यंत दुर्मिळ असून यामुळे आपल्या जीवनात मोठे बदल घडू शकतात असं सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या संधीचा उपयोग करून घेतल्यास उत्तम फळं सुद्धा मिळू शकतात. या दिवशी ग्रहण असेल, शनीगोचर असेल आणि अमावस्या असेल, त्याचे परिणाम आपण जाणून घेतले तर त्यानुसार सावधगिरी आपण नक्कीच बाळगू शकतो. आता suryagrahan, शनीगोचर आणि अमावस्या या दिवशी करायचे प्रभावी उपाय जाणून घेऊया. या दिवशी suryagrahan, शनीगोचर आणि अमावस्या यांचा एकत्रित प्रभाव पडत असल्यामुळे काही विशिष्ट उपाय केल्यानं नकारात्मकता दूर होईल आणि शुभफलप्राप्तीही होईल असं सांगितलं जात आहे. त्यासाठी सकाळी करायचे उपाय कोणते, तर स्नान, गंगाजल यांनी शुद्धीकरण करून घ्यावं. सूर्योदयापूर्वीच किंवा ग्रहणानंतर गंगाजल टाकून स्नान करावं. तांब्याच्या भांड्यात पाणी, गूळ आणि लाल फुलं टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. शनीचा प्रभाव कमी करण्यासाठी हनुमान चालीसा किंवा सुंदरकांड याचा पाठ करावा. शिवाय महामृत्युंजय मंत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा आदित्य हृदय स्तोत्र याचं पठन केल्यानं शुभफळ प्राप्ती होऊ शकते. ग्रहशांतीसाठी हे जप करणं महत्त्वाचं ठरू शकतं. आता ग्रहणाच्या वेळी काय करावं, तर मंत्रजप करावा. यावेळी ओम नमः शिवाय किंवा ओम ह्रीम सूर्याय नमः याचा जप करू शकतो. शिवाय हा काळ साधनेसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो, म्हणून ध्यानधारणा करावी. गर्भवती महिलांनी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान हनुमान यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे नकारात्मक शक्तींपासून बचाव होऊ शकतो. शिवाय ग्रहण संपल्यावर आपलं घर शुद्ध करावं. घरभर गंगाजल शिंपडून स्वच्छता करावी. आता ग्रहण संपल्यानंतर कोणते उपाय केले जाऊ शकतात, तर दानधर्म करावा. गरिबांना काळे वस्त्र, तीळ, लोखंडी वस्तू, अन्न आणि तेल दान करावं. गायींना गूळ आणि चारा खायला द्यावा. शिवाय पक्ष्यांसाठी सुद्धा धान्य ठेवावं. शनी मंदिरात जाऊन तेल, काळे तीळ आणि उडीद डाळ अर्पण करावी. यामुळे शनी कृपा प्राप्त होते. शिवाय पितृदोष निवारणासाठी गरजूंना चप्पल किंवा वस्त्रदान करावं. पितरांसाठी तर्पण आणि अन्नदान करावं. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि ओम पितृभ्यम नमः या मंत्राचा जप करावा. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी ग्रहण संपल्यावर घरात आधी सांगितल्याप्रमाणे गंगाजल शिंपडावं आणि घराची स्वच्छता करावी. तुळशीला पाणी द्यावं. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. अशा पद्धतीनं या दुर्मिळ योगात योग्य उपाय केल्यास नकारात्मकता दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. शिवाय जीवनात सकारात्मक बदल घडून येऊ शकतील.
हे उपाय आपण शुभफलप्राप्ती, आर्थिक प्रगती आणि मानसिक शांतीसाठी सुद्धा करू शकतो असं सांगितलं जातं. आता suryagrahan आणि शनीगोचर आणि अमावस्या या तिन्ही घटना एकाच दिवशी घडत असल्यानं या दिवसाचे धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जात आहे. सूर्यग्रहणाच्या वेळी सूतक काळ पाळला जातो, जो ग्रहणाच्या 12 तास आधी सुरू होतो. मात्र सूतक काळ फक्त त्या प्रदेशात लागू होतो जिथे ग्रहण दृश्यमान असते. जिथे ग्रहण दिसत नाही तिथे सूतक मानले जात नाही. आता अनेक जण हे सूतक पाळतातही. सूतक काळात काय करावं आणि काय करू नये, तर ग्रहणाच्या वेळी ध्यान आणि मंत्र जप करावा. भगवान श्री हरिविष्णू आणि महादेवांच्या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. शिवाय ग्रहणानंतर गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र आणि इतर आवश्यक वस्तूंचं दान आवर्जून करावं. याही व्यतिरिक्त आता या दुर्मिळ योगाचा कोणाला फायदा होऊ शकेल, तर मकर राशी शनीच्या साडेसातीच्या प्रभावापासून मुक्त असेल. शिवाय शनीची साडेसाती मेष, कुंभ आणि मीन राशीवर राहील. शनीची ढेया सिंह आणि धनु राशीवर असेल. अशा परिस्थितीत कर्क आणि वृश्चिक राशीवरील शनीचा प्रभाव संपू शकतो. मकर, कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांचं नशीब या काळामध्ये बदलू शकतं. विशेषतः मकर राशीच्या लोकांना या काळात संघर्ष करून शनीने जे काही शिकवले आहे त्याचा फायदा मिळू शकतो. आता या राशींच्या जीवनात नफा मिळण्याची शक्यता वाढली आहे. एकंदरीतच या राशींच्या जीवनातील समस्या पूर्वीच्या तुलनेनं हळूहळू कमी होऊ शकतील असं सांगितलं जात आहे. शनीची साडेसाती आणि ध्येय असलेल्यांनी या दिवशी काय करावं, तर शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्धकर्म करावं, त्यांच्यासाठी परोपकार वगैरे करणं उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर एखाद्या मंदिरात जाऊन साफसफाई करण्याची सेवा द्यावी. शिवाय suryagrahan असेल तर त्यानंतर पांढरा रंग देखील शुभ मानला जातो. त्यानुसार आपण कोणत्याही गरजू व्यक्तीला मिठाई, तांदूळ इत्यादी वस्तूंचं दान करावं. एकंदरीतच पांढऱ्या वस्तूंचं दान केलं जाऊ शकतं. या दिवशी शनी दोष दूर होण्यासाठी मोहरीच्या तेलाचं दान करण्यात यावं. याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आवर्जून दिवा लावावा. आता या दिवशी suryagrahan आहे. या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा बघूया. सूतक आणि ग्रहण काळात अन्न आणि पाणी ग्रहण करू नये असं म्हणतात. शिवाय या काळात कोणतेही शुभ कार्य, पूजा किंवा नवीन उपक्रम सुरू करू नयेत. ग्रहणाच्या वेळी झोप घेणंही टाळावं. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून घराची स्वच्छता करावी आणि देवांची पूजा करून प्रसाद अर्पण करावा. या नियमांचं पालन केल्यास ग्रहणाच्या नकारात्मक परिणामांपासून बचाव होऊ शकतो. आता suryagrahan, शनीगोचर आणि अमावस्या असल्यानं या दिवशी काय करावं आणि काय करू नये, तर आधी सांगितल्याप्रमाणे सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं, मंत्रजप आणि साधना करावी, पवित्र स्नान करावं, दान करावं. मात्र हे ग्रहण आपल्याकडे दिसणार आहे की नाही हे त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे जे कोणी हे सूतक पाळतील त्यांनी या नियमांचं पालन केलं जाऊ शकतं. पण त्याआधी तुम्ही तज्ज्ञांचाही सल्ला नक्कीच घेऊ शकता.
suryagrahan, शनीगोचर आणि अमावस्या यांचे एकत्रित होणं हे एक शक्तिशाली संयोग आहे. तर काहींसाठी हा काळ संयमाने पार करणं गरजेचं असू शकतं. या दुर्मिळ संयोगात आपण कोणते उपाय करू शकतो आणि कोणत्या नियमांचं पालन केल्यावर आपल्या जीवनावर होणारे नकारात्मक परिणाम टाळता येऊ शकतात आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ शकते, हे आपण सविस्तर समजून घेतलंय. याचं पालन करावं की नाही हा प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे. तुम्हाला वाटत असल्यास यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये आपलं मत नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.